Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Tu hi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता पोलीस चौकशीसाठी इकडे ईश्वरी इकडे आलेले असतात तेव्हा ईश्वरी ही शलाकाचं सर्व काही मोबाईलमध्ये जे एस एम एस असतात ते पोलिसांना दाखवते. त्यानंतर इकडे पोलीस इन्स्पेक्टर आता या शलाकाचा जो काही नंबर असतात तो आपल्याकडे नोट करून घेतात. तेव्हा इकडे ईश्वरी तो नंबर त्यांना सांगते आणि अर्णव जो आहे तो समोर बसलेला असतो आणि हा राकेश जो आहे तो गुपचूप सर्व साईडला बसून ऐकत असतो. त्यानंतर इकडे इन्स्पेक्टर आता अर्णवला thank you असं बोलतात आणि लगेच तिथून निघतात. तर इकडे ईश्वरी आणि अर्णव पुन्हा खुर्चीवरती बसतात, मामाही समोर असतात. अर्णव जो आहे तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. मामा बोलतात की ईश्वरी आता सर्व ठीक आहेस ना? की ईश्वरी हे सर्व तुझ्यासाठी खूप धक्कादायक आहे. शेवटी घरामध्ये लग्नाचं वातावरण होणार आहे. तू फक्त स्वतःला सावर थोडीशी ईश्वरी, असं जेव्हा मामा या ईश्वरीला बोलतात त्यावर ईश्वरी बोलते की हो सर, मी कोशिश करते. त्यानंतर ईश्वरी ही आतमध्ये जाते. तर मामा जे असतात ते या अर्णवला बोलतात की अर्णव तू ईश्वरीला सांभाळ आता. तरी अर्णव हो असं बोलतो. दुसरीकडे ईश्वरी जी आहे तिकडे रूममध्ये येऊन बसलेली असते. तेव्हा इकडे ईश्वरीला अर्णवने ज्यावेळेस शलाकाचा खून झाला आणि हे सर्व सत्य जेव्हा सांगितलेलं असतं ते क्षण तिच्या डोळ्यात जायला तयार नसतात. त्यानंतर अर्णव जो आहे तो या ईश्वरीसाठी कॉफी घेऊन येतो आणि तिला बोलतो की घे ही तुझ्यासाठी. त्यावर इकडे ईश्वरी बोलते की सर तुम्ही का आणली ही कॉफी? त्यावर इकडे अर्णव बोलतो की मी नाही तर अनिता ताईंनी दिली माझ्याकडे. तर ईश्वरी बोलते की सर माझ्या डोक्यातून हे काहीच जात नाही, हे काय करू मी आता? अगं शलाका तुझी खूप चांगली मैत्रीण होती, त्यामुळे तुला हे असं वाटणं खूप साहजिक आहे, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको असं अर्णव बोलत असतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की अहो शलाकाताई खूप चांगली होती, तिचा नवरा नेहमी तिला खूप त्रास द्यायचा, ती मला कायम नेहमी सांगायची त्याच्याबद्दल, असं शलाकाचं सर्व सत्य ईश्वरी रडतच अर्णवला सांगत असते. त्यानंतर अर्णव जो आहे तो बोलतो की हे विचार जे आहे ना ते तुझ्या डोक्यातून काढून टाक असं अर्णव बोलत असतो. त्यावेळेस ईश्वरी बोलते की सर मला अजिबात काही सुचत नाही, काय करू मी? त्यानंतर इकडे अर्णव या ईश्वरीला बोलतो की चहा घे अगोदर, नको टेन्शन घेऊ, मला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे, काही फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या पूर्ण करायच्यात असं अर्णव ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती लगेच इकडे उठून उभी राहते आणि अर्णवला बोलते की सर लग्नाची बोलणी करायला आई जी आहे ती इकडे येणार आहे, चालेल ना तुम्हाला इथे आल्यावर आई, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर अर्णव बोलतो की हो चालेल, काही प्रॉब्लेम नाही असं अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की तू आराम कर, मी जातो असं म्हणत हा अर्णव रूममधून जातो. इकडे आता आत्या ज्या असतात त्या ह्या ईश्वरीला पुन्हा कॉल करतात. त्यानंतर आत्या बोलतात की अगं ईशू, त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी नक्कीच कारस्थान चालू आहे, तो मला पुन्हा इथे दिसला होता असंही आत्या ईशूला सांगते. त्यावर ईशू बोलते की जाऊ दे आत्या, त्याच्या डोक्यात तरी काय चाललंय कुणास ठाऊक, तुला पुन्हा दिसला तर मला नक्कीच सांगतो असंही ईश्वरी बोलते. त्यावर इकडे आत्या बोलतात की हो तू काळजी घे तुझी स्वतःची, तर ईशू हो असं बोलते. त्यानंतर इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की हा राकेश तिकडे त्या खोलीच्या जवळ नेमकं का घुटमळतोय, काही डोक्यात आहे का त्याच्या, असं ईश्वरी ही आपल्या मनाशी बोलते. शलाका ताईच्या प्रकरणाशी त्याचा तर काही संबंध नाही ना, असा प्रश्न आता ईश्वरीच्या मनात आलेला असतो. शलाका ताईंची केस जी आहे ती मी राकेशला लढायला दिली होती, शलाका ताईंची फाईलसुद्धा त्याच्याकडे होती. त्यानंतर आता इकडे ईश्वरीला सर्व या राकेशचं सत्य जे आहे ते आठवू लागतं. तेवढ्यामध्ये आई जी आहे, आई इकडे नम्रताला बोलते की माझ्या मनात खूप दडपण आले. तेव्हा इकडे नम्रता लगेच बोलते की अगं आजी खूप मन मोकळ्या आहे, त्यामुळे आई तू काळजी करू नको, सर्व काही छान होईल, अगदी तू टेन्शन घेऊ नको असंही नम्रता आपल्या आईची समजूत काढते. इकडे सुप्रिया बोलते की शेवटी आकाशच्या आईला मी अजून भेटलेली नाही आहे, त्यांचा स्वभाव कसा आहे माहीत नाही मला. त्यावर इकडे नम्रता बोलते की चांगला आहे त्यांचा स्वभाव, नको टेन्शन घेऊ आई तू एवढं, असं नम्रता ही आईला बोलते. त्यावर इकडे सुप्रिया बोलते की त्या माझ्याशी नीट बोलतील ना? त्यावर इकडे नम्रता बोलते की हो, जिजूंनी त्यांची समजूत काढली आहे, तू नको काळजी करू आई, असंही नम्रता बोलते. म्हणजे आता इकडे ईश्वरी जी आहे ती इकडे पटकन राकेश ज्या रूममध्ये राहत होता तिथे आलेली असते आणि ती दरवाजाचा लॉक उघडून इकडे आतमध्ये तिने एंट्री केलेली असते. पटकन त्या ड्रावरमध्ये काही मिळतं की नाही ते बघू लागते, परंतु ते ड्रावर मोकळंच असतं. त्यानंतर इकडे ईश्वरी आता कपाट उघडते आणि कपाटामध्ये काही मिळतं की काय ते शोध घेत असते, परंतु कपाटातसुद्धा काहीच नसतं. त्यानंतर इकडे आता ईश्वरी थोडी टेन्शनमध्ये येते, ती बोलते की नेमकं आता कुठे मला काय मिळेल, कुठेच काहीच मिळत नाही, आता काय करू मी, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तो इथून निघून गेला त्यावेळेस त्याने सर्व काही साफसफाईच करून टाकली असा प्रश्न आता ईश्वरीला पडतो, परंतु कपाटावर काहीतरी आहे हे ईश्वरीच्या आता लक्षात येतं. ईश्वरी लगेच ती खुर्ची जी असते ती समोर त्या कपाटाच्या ठेवते आणि हळूच त्या कपाटावर जी काही फाईल या राकेशने ठेवलेली असते ती आता तिला तेवढ्यामध्ये दिसते. आता ती फाईलची पिशवी जी असते ती लगेच ती हातामध्ये घेते आणि बोलते की नक्कीच ह्या पिशवीमध्ये काहीतरी आहे. आणि ती पिशवी हातामध्ये घेऊन खाली बघते तर त्यामध्ये एक फाईल असते आणि एक छोटासा मोबाईल असतो. त्यानंतर आता ईश्वरी जी आहे ती बोलते की ही तर शलाका ताईंची फाईल आहे, आता काय करावं, असं सुद्धा ईश्वरी बोलत असते. तो मोबाईलसुद्धा ईश्वरी हातामध्ये घेऊन बघत असते आणि ईश्वरी बोलते की हा मोबाईल तर शलाका ताईंचा नसेल ना, हा तर चालूसुद्धा होत नाही. त्यावर इकडे ईश्वरी तो मोबाईल चालू करण्याचा प्रयत्न करते, परंतु तो चालूच होत नसतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की बहुतेक याची चार्जिंग उतरली असेल, मी याला घरी जाऊन चार्जिंग करते, असं म्हणत ती फाईल पुन्हा ती पिशवीत घालते, तो मोबाईल घेते आणि ती तेथून निघून येते. दुसरीकडे आता मामा जे असतात ते या वल्लरीला सांगतात की हे बघ, जे काही आकाशच्या लग्नाचा प्रश्न आहे ते सर्व मला विचारून झालं पाहिजे. वल्लरी बोलते की मी तुम्हाला स्पष्टच सांगते आणि थोडं शेवटचंच बोलते, मला हे लग्न जे आहे ते मान्य नाही आहे. नम्रता जी आहे ती आकाशची बायको होऊ शकत नाही. आजचा प्रोग्राम जो आहे तो कॅन्सल करा असं नम्रता ही मामांना बोलत असते. मामा बोलतात की काही जरी झालं तरी हा प्रोग्राम कॅन्सल होणार नाही असं मामा बोलत असतात. तर मामा बोलतात की आकाशचं लग्न जे आहे ना ते नम्रताबरोबरच होईल, त्यामुळे तू अगदी व्यवस्थितच राहायचं. आकाश नम्रताचं लग्न झालंच पाहिजे. तुझ्या ह्या स्वभावामुळे मी जे सहन केलंय ते कोणीच करणार नाही आणि आकाशच्या वाटेला तर ते अजिबातच येऊन देणार नाही असं मामा ठणकावून या मामींना सांगतात. त्यानंतर मामी जे असतात त्या बोलतात की मला वाटलं होतं हे काहीतरी पुढे ढकलन, परंतु कसलं काय, हे तर मला अगदी ठणकावून सांगून गेले. आता हा साधा विरोध नाही करून जमणार, मला चांगलाच विरोध करावा लागणार, मोठंच काहीतरी करावं लागणार असंही मामी आता आपल्या मनाशी बोलते. आता ईश्वरी जी आहे ती इकडे घरी आलेली असते. ती आपल्या या अर्णवला बोलते की बघा, राकेश आमच्या रूममध्ये जिथे राहत होता ना तिथे त्या रूममध्ये हा मोबाईल मला सापडला. त्यावर इकडे आता अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की अगं तिकडे जाण्यात किती मोठी रिस्क होती, तू एकटी कशाला गेली तिकडे, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. तो खूप चिडलेला असतो. अर्णव बोलतो की तू एकटी गेलीच कशासाठी तिकडे. त्यावर ईश्वरी बोलते की आत्याचा कॉल आला होता मला, कारण राकेश ज्या रूममध्ये राहत होता तिथे तो आजूबाजूला फिरतोय हे मला आत्यांनी सांगितलं होतं, त्यामुळे मला डाऊट आला त्या खोलीमध्ये नक्कीच काहीतरी असं आहे ज्यासाठी राकेशला खोलीमध्ये जायचं आहे म्हणून असं. त्यामुळे मी कसलीच वाट न बघता डायरेक्ट मी तिकडे रूममध्ये गेले आणि हा मोबाईल घेऊन आले असं ईश्वरी ही अर्णवला सांगते आणि तो मोबाईल लगेच या अर्णवला दाखवते. नंतर ईश्वरी बोलते की त्याचा फोन नाही हा, तेच तर मला शोधून काढायचं आहे असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की मला सुद्धा काहीतरी आहेच असं वाटतं या मोबाईलमध्ये. त्यावेळेस इकडे ईश्वरी जी आहे ती लगेच आता अर्णवला बोलते की मामा आहेत वाटतं, नका टेन्शन घेऊ. तेवढ्यामध्ये मामा जे आहेत ते खूप आवाज या अर्णवला देतात. ती लगेच जो मोबाईल आणि जी फाईल असते ती ड्रॉवरमध्ये ठेवते. त्यानंतर इकडे मामा बोलतात की अरे मी अंजलीला हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, थोडी तब्येत बिघडली होती, तिला दोन दिवस हॉस्पिटलमध्येच ठेवावं लागेल असं डॉक्टर बोलले मला, असं मामा या आपल्या अर्णवला सांगतो. अर्णव बोलतो की ताईसोबत कोण आहे? तेव्हा मामा बोलतात की आकाश आहे तिथे ताईजवळ, तू नको टेन्शन घेऊ, हेच सांगायला आलो होतो मी. तर मामा लगेच इकडे आजींना सांगण्यासाठी जातात. तर ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर मोबाईल काय करायचा, तर इकडे अर्णव बोलतो की आपण तो मोबाईल रिपेअर करूयात. राकेश जो आहे तो इकडे ज्या रूमच्या तिथे राहत असतो तो ईश्वरीच्या अगदी जवळ तिथे आता आलेला असतो. तो त्या रूमच्या अगदी जवळ येतो आणि हळूच आता त्या रूमच्या समोर जाऊन त्या रूमचा दरवाजाचा लॉक जो आहे तो उघडत असतो. त्यामध्ये तो त्या खुर्चीवरती चढतो आणि लगेच कपाटावर जी फाईल आणि मोबाईल ठेवलेला असतो तो बघण्यासाठी जातो. परंतु आता तिथे काहीच नसतं. ईश्वरी केव्हाच तिथून मोबाईल आणि फाईल घेऊन गेलेली असते. आता राकेश बोलतो की ही पिशवी गेलीच कुठे इथून, मी तर कपाटावरच ठेवली होती. त्यानंतर तो कपाट उघडून बघू लागतो, त्यामध्ये सुद्धा ती फाईल आणि मोबाईल नसतो. त्यानंतर इकडे आता हा राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. तो बोलतो की नेमकं फाईल आणि मोबाईल गेलाच कुठे. तर दुसरीकडे आपली ईश्वरी जी आहे ती इकडे किचनमध्ये छान कचोरी बनवत असते. ती बोलते की आता लग्नाची बोलणी तयारी होण्याच्या अगोदर सर्व काही मी तयार करून ठेवणार, कारण मला सर्वांचं तोंड गोड करायचं, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. मध्ये इकडे ईश्वरीचं जे काही कचोरी बनवण्याचं पीठ आहे ते थोडंसं पातळ झालेलं असतं. तेव्हा अर्णव तिथे येतो. ईश्वरी बोलते की सर, मला वरच्या पिठाचा डबा काढून देता का हो? तेव्हा अर्णव बोलतो की बरं देतो काढून. आता अर्णव लगेच या ईश्वरीला तो डब्बा काढून देतो. इकडे आता अर्णवला ईश्वरी बोलते की मला एक प्रश्न विचारायचा आहे सर, आपल्या नात्याचं काय, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यावर अर्णव जो आहे तो थोडासा विचार करत असतो. तो बोलतो की काय नाही, जगासाठी फक्त आपण नवरा बायको आहेत आणि आपण तसं राहायचं अगदी, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावर ईश्वरी जी आहे ती लगेच अर्णवकडे बघते. तर दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये ही मामी जी असते ती ह्या आपल्या ईश्वरीला बोलते की अगं तुझी बहीण मी ह्या घरात आकाशची बायको म्हणून येऊन देणारच नाही आहे, असं पण इकडे ही मामी या आपल्या ईश्वरीला बोलत असते. दुसरीकडे आता नम्रता जी आहे ती इकडे छान तयार झालेली असते, परंतु तिला आता तिची आई जी आहे ती काहीतरी बोलत असते आणि तेवढ्यामध्ये ती सुरा हातामध्ये घेते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.